Pimpri Chinchwad शहरातील भीमशक्ती नगर येथे गेल्या 3 महिन्यांपूर्वी ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी या ठिकाणी रस्त्याचे खोदकाम करण्यात आले होते. परंतु महापालिकेने रस्ता खोदल्यानंतर या रस्त्यावरती डांबरीकरण न केल्याने भीमशक्ती नगर येथील नागरिक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. भीमशक्ती नगर येथे ऐन पावसाळ्यात खोदलेल्या रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचत आहे, त्यामुळे नागरिकांना घाणीच्या साम्राज्याचा सामना करावा लागत आहे. या सर्व संदर्भात नागरिकांनी स्थानिक नगरसेवकाशी येथील प्रश्नाच्या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत, असा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की भीमशक्ती नगर येथील प्रश्न मार्गी न लागल्यास येत्या काही दिवसात आंदोलन करणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
आज 20 ते 25 वर्षे झाले झोपडपट्टी बसून. झोपडपट्टीमध्ये फक्त मतदानापुरतेच नगरसेवक फिरकते तिकडे. परत एकदा मतदान झालं, 5 वर्षातील देखील ते दखलच घेत नाहीत. आज डांबरी रोड खोदून पडलेलं आहे. आज डांबरी रोड 3 महिने झाले तरी अजून खड्डे त्यांचं बुजवणं होत नाही. आज प्रत्येक विलक्षण आलं, नगरसेवक येते, ती मतदानापुरतीच आमची वाट बघते ती. परत डिस्लेशन, परत वारंवार तक्रार देऊन देखील नगरसेवक आमच्याकडे लक्ष देत नाहीत. परत आम्ही नगरपालिकेत कागदपत्राची दागपूर्तता केली. परत अजून नगरसेवकांना बी जाऊन स्वतः आम्ही स्वतःहून जातीनं जाऊन सांगितले, परंतु अजून नगरसेवकांनी, कुठल्याही नगरसेवकांनी दखल घेतलं नाही. आमच्या वार्डामध्ये एकनाथ पवार आणि नागरगोजे मॅडम हे देखील 4-5 नगरसेवक आहेत. हा झोपडपट्टीचं मतदान वेगवेगळं असं विश्लेषण झालेलं आहे. त्या विश्लेषणमध्ये कुठला नगरसेवक कोण आहे, आमचं काम करणारा नेमकं कोण आहे, हा व्यक्ती अजून आम्हाला ओळखत नाही. फक्त जो नगरसेवक येतो मतदान मागतोय. अजून नगरसेवकाचा अजून काही माणसाला अजून माहितीसुद्धा नाही हा आमचा नगरसेवक आहे म्हणून.
आता इथून पुढे तुम्ही कसं कर
आतापर्यंत आता कोण मतदान करणार आहे? आता नेमकं आपलं कामच होत नाही. आता आम्ही इथून इकडं भीमशक्तीनगरमध्ये कुठल्याही नगरसेवकला आम्ही फिरकून देणार नाही.
आणि आता
आमची दखल नाही जर घेण्यात आलं, आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार, आंदोलन करणार, मोर्चे काढणार आणि जेवढे झोपडपट्टीतले लोक आहेत तेवढ्या सगळ्यांना घेऊन आम्ही नगरपालिकेवर मोर्चा काढणार.
इथं ह्या ड्रेनेजचं काम जवळपास 3 महिने झालं यांनी पाईपलाईन टाकून दिलेली आहे. पावसामध्ये घाण पाणी सर्व वर येत होतं, सगळे चंबर भरत होते, तर त्या चंबरचं पाणी सगळ्या रस्त्याने जात होतं. म्हणून त्यांनी नवीन पाईपलाईन टाकली, कारण त्याची तक्रार आम्हीच केली होती. तर पाईपलाईन टाकताना त्यांनी नुसती पाईपलाईन टाकून दिली, त्याला सिमेंट वगैरे लावलं नाही. आणि जो रस्ता खोदलेला आहे त्या रस्ता त्यांनी डांबरीकरण न करता तसाच मुरमाचा रस्ता सोडून दिला. आणि त्या रस्त्यातून येताना जाताना लहान मुले पडतात, रात्रीच्या वेळी महिला, वयोवृद्ध माणसं ही घसरून पडलेले आहेत, काहींचे डोकेसुद्धा फुटलेले आहेत लहान मुलांचे. आणि आम्ही पालिकेला लेखी पत्र देऊनही पालिकेने त्याची दखल नाही घेतली आणि दखल घेतच नाहीत. नगरसेवकाला यांना तक्रार करायला गेलं तर ती म्हणतात तुमची झोपडपट्टी उठणार आहे, तुम्हाला सुविधा द्यायची गरज नाही. म्हणून करता आमच्याकडे कोणी ध्यान देत नाही आणि लक्ष देत नाहीत. तरी आम्हाला असं वाटते की शासनानं व पालिकेनं ह्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि गांभीर्यानं लक्ष देऊन आम्हाला ज्या नागरी सुविधापासून वंचित ठेवलेलं आहे तर ह्या नागरी सुविधापासून वंचित न ठेवता आम्हाला ह्या नागरी सुविधा तात्काळ पुरवाव्यात ही आमची पालिकेला मागणी आहे.
किती
आता ह्या कामाला कमीत कमी 3 महिन्याच्या पुढं कालावधी लोटलेला आहे आणि 3 महिन्याच्या पुढं कालावधी लोटलेला असताना ह्या रस्त्याची बिकट परिस्थिती तर दिसतीच आहे. आम्ही ह्या फोटोसहित पालिकेला दिलेलं होतं, आयुक्तांना पत्र दिलेलं होतं, तसं आमच्याकडे हे आहे पेपर. आणि हा जर रस्ता नाही दुरुस्त झाला तर ह्या संदर्भात आम्ही लागलीच भीमशक्तीनगरच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यास देखील तयार आहोत असं आम्ही पालिकेलासुद्धा कळवलेलं आहे. आणि जर आमचा रस्ता डांबरीकरण नाही झाला, पूर्ण राहिलेलं काम पूर्ण नाही केलं तर आम्ही भीमशक्तीनगरच्या सर्व रहिवाशांच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करू हे आम्ही ठणकावून सांगू इच्छितो.
तुम्ही जे
या ठिकाणी कोणी अधिकारी फिरकत नाही, कोणी नगरसेवकही येत नाही. आणि इथं जवळपास आमच्या वार्डामध्ये 4 नगरसेवक आहेत, पण 4 नगरसेवकापैकी एकही नगरसेवक येत नाही. कारण त्यांचं त्या नगरसेवकाची एकच म्हणणं आहे की तुम्हाला इथं राहू द्यायचं नाही, कारण का की तुमची झोपडपट्टी तुटणार आहे, तुमची झोपडपट्टी उठणार आहे. अशी ह्या भीमशक्तीनगरच्या रहिवाशामध्ये दहशत फैलवल्या जाते आणि ती दहशत फैलवल्यावर लोक इथं येण्या जाण्यास किंवा काही घर बांधकाम करण्यास असं म्हणजे एकदम भीतीच्या वातावरणात वागत आहेत हे लोक. तर असं न करता ह्या लोकांनी असं करू नये, कमीत कमी ज्यावेळेला काय व्हायचं ते होऊ द्या, परंतु आमच्या नागरिक सुविधापासून आम्हाला वंचित ठेवू नये हीच आमची विनंती आहे त्यांना.
रस्त्याचं काम करण्यात आलं होतं, ड्रेनेज लाईन टाकण्यात आली होती, त्यानंतर रस्ता नीट बुजवण्यात आला नाही, डांबरीकरण न करण्यात आलं आहे, तुमची काय तक्रार आहे?
आमची तक्रार आहे अशी की हे डांबर रोड करताना हे पाईपलाईन टाकले आधी, हे टाकून पुन्हा उकरले, उकरून म्हणले आता डांबर रोड करतो आम्ही. मग त्याच्याऐवजी काय ते आलेच नाहीत. मग 3 महिने झालं. मग आमचे लेकरं शाळेतून 2-3 बऱ्या पडले, अजून गाडीवाले 2-3 वेळा पडले. मग ते नगरसेवक काय येत नाहीत. नगरसेवकाला आम्ही सांगितलं आम्हाला डांबरकरण हे असं द्या म्हणून आमच्या सुविधा द्या, तर त्यांनी काय दखल घेतली नाही. मतदान करायला आम्हाला महागायला येतात, पाऊस म्हणत नाहीत, ऊन म्हणत नाहीत, रात म्हणत नाहीत, असे येतात, पण असे यायला यायला त्याला जमत नाही. तुमची झोपडपट्टी उठणार आहे, तुम्हाला सुविधा देता येत नाहीत आणि आम्हाला तसं देताच येत नाहीत म्हणते.